इंडियन असोसिएशन ऑफ गायनोकॉलॉजिकल एंडोस्कोपिस्ट व Indian society of assistant reproduction Aurangabad स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ संघटना व एंडोवर्ल्ड हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने इंडोवर्ल्ड दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन छत्रपती संभाजीनगर येथे बारा ते चौदा डिसेंबर दरम्यान करण्यात आलं असून याबाबत पत्रकार परिषदेत अधिक माहिती देण्यात आली आहे. तर या परिषदेचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय.
आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे बारा ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी Indian Association of Gynaecological Endoscopists I G ISAR, Indian Society of Assisted Reproduction, Gynaec and Obstetric Society of Aurangabad आणि एंडोवर्ल्ड हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने एंडोवर्ल्ड ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह कॉन्फरन्स ही एंडोमेट्रिओसिस आणि फर्टिलिटी अपडेट या दोन विषयावर अ, आयोजित केलेली आहे. या कॉन्फरन्स दरम्यान अ, आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय ख्यातीचे अ, स- सर एंडोस्कोपिक सर्जन हे स्त्रियांच्या विविध आजारावर गर्भपिशवी काढणे, गर्भपिशवी अ, ची पिशवी वर बांधणे, गर्भनलिका जोडणे, अंडाशयाचे आजार, एंडोमेट्रिओसिस सर्जरी अशा अनेक प्रकारच्या सर्जरी पंचवीस ते तीस पेशंटवर या टोटली फ्री ऑफ कॉस्ट केल्या जाणार आहेत. त्यामुळं या वर्कशॉपसाठी जे गरजू पेशंट आहेत त्यांनी येऊन हॉस्पिटलला नोंदणी करावी. अ, तसेच अ, ह्या परिषदेमध्ये एंडोमेट्रियोसिसचं अ- अचूक निदान कसं व्हावं यासाठी इमेजिंग वर्कशॉप याचं पण आयोजन केलेलं आहे. आजकाल आपण बघतो की दिवसेंदिवस इन्फर्टिलिटीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. तर हे इन्फर्टिलिटी कशी ट्रीट करायची, त्यामध्ये एंडोस्कोपीचं इन्फर्टिलिटीचं एंडोस्कोपीद्वारे अचूक निदान कसं करायचे, अ- अनेक इन्फर्टिलिटीचे कारण आहेत, एंडोस्कोपीसाठी एंडोस्कोपीद्वारे कसे ट्रीट करायचे, अ, ह्या सर्व अ, विविध आजारांच्या अ, अलग अलग टॉपिकवर ह्या परिषदेमध्ये अ, देश आणि विदेशातील तज्ज्ञ डॉक्टर सहभागी होणार आहेत आणि आपल्या भागातील डॉक्टरांसाठी हे अ, ही एक उत्तम संधी आहे. त्यामुळं जास्तीत जास्त डॉक्टरांनी ह्या परिषदेमध्ये सहभाग नोंदवावा आणि अ, ह्या परिषदेमध्ये एंडोस्कोपीचा इन्फर्टिलिटीमध्ये मॅक्झिमम कसा उपयोग घेता येईल आणि इन्फर्टिलिटीचं अ, अचूक निदान आणि उपचार कसा करता येईल ह्या अलग विषयावर ह्या परिषदेमध्ये मार्गदर्शन होणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त डॉक्टरांनी ह्या परिषदेमध्ये सहभागी व्हावे आणि गरजू पेशंटनी या वर्कशॉपसाठी आपली नाव नोंदणी करावी.
सरांनी जसं सांगितलं, या कॉन्फरन्समध्ये फर्टिलिटी आणि एंडोमेट्रोसिस या दोन अ, आजारांबद्दलचं अ, सखोल अ, अभ्यास किंवा सखोल ज्ञान या कॉन्फरन्सद्वारे मिळणार आहे. आणि पुरुष वंध्यत्व, स्त्री वंध्यत्व आणि एंडोमेट्रियोसिस आजाराचं निदान अचूक कसं करायचं, त्या त्यानंतर सर्जरी, ज्या किचकट आणि क्लिष्ट एंडोमेट्रियोसिसच्या सर्जरी असतात त्या तज्ज्ञ नॅशनल आणि इंटरनॅशनल फॅकल्टीद्वारे या संभाजीनगर येथे आपल्याला करता येणार आहे. याचं थेट प्रक्षेपण हे एंडोवर्ल्ड हॉस्पिटलमधून रामा इंटरनॅशनल हॉटेलमध्ये होणार आहे. त्याच्यासाठीचे जे नॅशनल आणि इंटरनॅशनल फॅकल्टी जे अटेंड करणार आहे ते तिथे बघू शकतात. आणि याचा फायदा जो आहे तो सर्वसामान्य रुग्णांना कसा होणार आहे, तर याच्यामधल्या ज्या सर्जरीज आहे त्या पूर्ण मोफत आपण एंडोवर्ल्ड हॉस्पिटलला करणार आहोत. त्यामध्ये फक्त मेडिसिनचा खर्च जो असेल औषधांचा तो रुग्णांना करायचा आहे. बाकी सर्व क्लिष्ट आणि ह्या किचकट सर्जरी एक्सपर्ट हँड्सकडनं आपल्या ह्या कॉन्फरन्समध्ये होणार आहे. आमचे असे आवाहन आहे की जास्तीत जास्त रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.